श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वैकुंठचतुर्दशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठचतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठचतुर्दशी चौदा नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असं मानलं जातं. आता भरपूर ठिकाणी जिथे तीर्थक्षेत्र आहे किंवा तुमच्या गावात देखील मंदिरामध्ये विष्णू आणि भगवान शिवशंकरांची भेट, हरिहर भेट ही घडवून आणली जाते. आता तुम्हाला जर तिथे जाणे शक्य असेल तर तुम्ही तिथे देखील ही सेवा करू शकता. यावर्षी वैकुंठचतुर्दशी तीन शुभ योगांमध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग आणि रवियोग तयार होत आहे. या योगांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथी चौदा नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पंधरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी संपेल. तर चौदा नोव्हेंबरला वैकुंठचतुर्दशी ही साजरी केली जाणार आहे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू एकशे आठ कमळाच्या फुलांनी भगवान शंकरांची पूजा करत होते, तेव्हा महादेवाने त्यांची परीक्षा घेण्यासाठी एक कमळाचे फूल गायब केले. भगवान विष्णू शिवलिंगावर एक एक करून कमळाची फुले अर्पण करत होते. शेवटी एक फूल कमी होते. मग त्यांना वाटले की आपले डोळे देखील कमळासारखे आहेत, म्हणून ते आपला एक डोळा शिवलिंगावरती अर्पण करणार होते. तेव्हा भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी त्याला तसे करण्यापासून रोखले. त्यांनी प्रसन्न होऊन भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र अर्पण केले होते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी आपण या दिवशी सेवा ही करायची आहे. आपण ही सेवा केली तर आपल्या मनाला नक्कीच आनंद होईल व घरामध्ये नक्कीच प्रसन्न वातावरण राहील. तर आता ही सेवा कशी करावी, कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आता आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर बाळकृष्णाला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना जे काही पाणी आहे त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे.
यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. विशेषतः ज्यांना संतान प्राप्ती होत नाही तर त्यांनी हे पाणी जरूर ग्रहण करावं. आता भगवान विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. त्यांना आवडीची पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील अर्पण करावी. या दिवशी आपल्या इथे जिथे पण आवळ्याचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात अशी मान्यता आहे. तर आवळ्याच्या झाडाला आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याला फूल वाहायचं आहे. तसेच आपण आवळ्याच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्रनामाचे पठण देखील करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर आवळ्याच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो की जी तुमची पूर्ण होत नसेल ती इच्छा तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. आवळ्याच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती आपण लावायची आहे. आता या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता सेवा करायची आहे. म्हणजे चौदा नोव्हेंबरला रात्री बारा वाजता आपण सेवा करावी. तर ही सेवा कोणती करायची आहे? तर आता प्रत्येकालाच माहीत आहे की भगवान शिवशंकरांना आपण कधीही तुळशीपत्र हे अर्पण करत नाही, कारण की भगवान शिवशंकर हे वैरागी आहेत. तसेच भगवान विष्णूंना देखील आपण कधीही बेलपत्र अर्पण करत नाही. तर आता आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंना हे तुळशीपत्र अर्पण न करता बेलपत्र अर्पण करायचे आहे. तर भगवान महादेवांना आपण तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तर आपल्याकडे जर एकशे आठ बेलपत्र असतील किंवा एकशे आठ तुळशीपत्र असतील तर आपल्याला घ्यायचे आहे, पण आपल्याला एवढे मिळणे शक्य होत नाही. तसेच तुळशी विवाह देखील चालू आहे, या काळामध्ये तुळशीपत्र देखील तोडत नाही. मग अशा वेळेस तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र घेऊ शकता किंवा घरातील पुरुष मंडळीकडून तुळशीपत्र तोडून घेतलं तरी पण चालेल. आता आपण एक तुळशीपत्र घ्यायचं आहे, तसेच एक बेलपत्र घ्यायचं आहे. आता हे घेऊन आपण अगदी बाराच्या अगोदर बाराला पाच मिनिटं कमी असतानाच आपण सेवा करायला बसायचं आहे. कारण की जेव्हा बारा वाजता तेव्हा आपल्या घरामध्ये भगवान विष्णू तसेच भगवान भोलेनाथांची सेवा ही सुरू असायला पाहिजे. तर आपण देवघरामध्ये प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्याखाली आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवावा. दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. त्यानंतर आता आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. आपण तुळशीपत्र घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून हे तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बेलपत्र देखील आपण स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यावं. तुळशीपत्र असेल तर त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं घ्यायचं नाही किंवा बेलपत्र मध्ये तुटलेलं असेल तर असंही बेलपत्र आपल्याला घ्यायचं नाही.
आता एक बेलपत्र आणि एक तुळशीपत्र घेतल्यानंतर आपल्याला आता भगवान भोलेनाथांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पण अर्पण करताना आपल्याला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला जातो. आता तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल, किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक हजार वेळा करायचा आहे. आता आपण दोन्हीपैकी कोणतीही सेवा करू शकता. आपण सेवा करून झाल्यानंतर आपलं विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे आणि हे तुळशीपत्र भगवान भोलेनाथांना आपण अर्पण करायचं आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असतं, तर शिवलिंगावरती तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. शिवशंकरांच्या फोटोजवळ देखील अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन ही सेवा केली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आहे आणि भगवान शिवशंकरांच्या एकशे आठ नावांचा उल्लेख करायचा आहे. स्वामी महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला एकशे आठ नावं मिळून जातील किंवा मोबाईलवरती देखील तुम्हाला एकशे आठ नावे मिळून जातील. तर एकशे आठ नावांचा आपण उल्लेख करायचा आहे आणि एकशे आठ नावे म्हणून झाल्यानंतर आपण बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायचं आहे. आपली इच्छा, मनोकामना भगवान विष्णूंना सांगायची आहे आणि ते बेलपत्र आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने ही सेवा करायची आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तुम्हाला रात्री बारा वाजता जर ही सेवा करणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर तरी ही सेवा करायचीच आहे. या सेवेमुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. भगवान विष्णू व भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हे तुळशीपत्र आणि बेलपत्र हे काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर हे तुळशीपत्र, बेलपत्र निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.